आज मला वाटतं कित्येक वर्षाच्या नंतर मी असेल, संजयजी कदम असतील किंवा वैभव, आम्ही तिघही एका व्यासपीठावरती आलेलो आहोत. खेड तालुक्यामधला राजकीय संघर्ष संपलेला आहे. आता विकास तुम्ही नाही करून घेऊ शकलात, मग कधी करणार आहात मला सांगा. आता नाही करून घेऊ शकलात, मग कधी करणार आहात? आज आपण सत्तेमध्ये आहोत. आज रामदासभाईंच्या रूपाने आपण गृहराज्य मंत्रीपद 90 साली या खेड तालुक्याने अनुभवलं. 2004 साली, 2004 ते 9 साली खेड मतदारसंघाने रामदासभाईंच्या रूपाने विरोधी पक्ष नेतेपद अनुभवलं. पर्यावरण मंत्रीपद रामदासभाईंच्या रूपाने अनुभवलं. आज पुन्हा एकदा आपल्या खेड शहराला, खेड मतदारसंघाला गृहराज्यमंत्रीपद सारखं महत्वाचं राज्यमंत्रीपद आपल्या खेड शहराला पुन्हा एकदा मिळालेलं आहे. हे मंत्रीपद तुमचं आहे, हे योगेश कदमचं नाही, हे तुमचं मंत्रीपद आहे. मग आज मंत्रीपद दारामध्ये असताना, विकासाचं पाऊल तुमच्या दाराकडे, तुमच्या घराकडे वळत असताना तुम्ही त्याला नकार देणार आहात की त्याला होकार देणार आहात, हा निर्णय घेण्याची वेळ आजची आलेली आहे. हा निर्णय तुम्ही आज घ्यायचा आहे की विकास मला माझ्या दाराकडे आणून द्यायचा आहे की त्याला नकारायचा आहे, हा निर्णय घ्यायची वेळ आजची आलेली आहे. आणि म्हणून आज मला वाटतं कित्येक वर्षाच्या नंतर मी असेल, संजयजी कदम असतील किंवा वैभव, आम्ही तिघही एका व्यासपीठावरती आलेलो आहोत. खेड तालुक्यामधला राजकीय संघर्ष संपलेला आहे. आता विकास तुम्ही नाही करून घेऊ शकलात, मग कधी करणार आहात मला सांगा. आता नाही करून घेऊ शकलात, मग कधी करणार आहात? आज आपण सत्तेमध्ये आहोत. आज रामदासभाईंच्या रूपाने आपण गृहराज्य मंत्रीपद 90 साली या खेड तालुक्याने अनुभवलं. 2004 साली, 2004 ते 9 साली खेड मतदारसंघाने रामदासभाईंच्या रूपाने विरोधी पक्ष नेतेपद अनुभवलं. पर्यावरण मंत्रीपद रामदासभाईंच्या रूपाने अनुभवलं. आज पुन्हा एकदा आपल्या खेड शहराला, खेड मतदारसंघाला गृहराज्यमंत्रीपद सारखं महत्वाचं राज्यमंत्रीपद आपल्या खेड शहराला पुन्हा एकदा मिळालेलं आहे. हे मंत्रीपद तुमचं आहे, हे योगेश कदमचं नाही, हे तुमचं मंत्रीपद आहे. मग.